हं.
नमस्कार, मी विलास मालकर. आपण इथं अ, भेंडीच्या अ, भेंडी बघण्यासाठी आलो होतो. इथं युनिव्हर्स सीड्स टेक्नॉलॉजीचा शेतकरी मेळावा होता. त्या ठिकाणी आपण इथं अजया जी भेंडी आहे, एफ वन हायब्रिड भेंडी लागवड केलेली आहे. आपण इथं जटवाड्यामध्ये आलो आहे आणि अ, भाऊंचा हा प्लॉट आहे. तर दादा, किती दिवस झाले याला लागवड करून?
भेंडी लागवड करून लगभग दोन दोन महिने झाले.
जोरात.
हिला जवळपास साठ दिवस पूर्ण झाले. आता बऱ्याच भेंड्यांमध्ये भेंडी तोडण्याची समस्या असते, तर ही भेंडी तोडायला कशी आहे?
भेंडी तोडायला अगदी सोपी आहे.
ओके, अगदी तोडायला एकदम सोपी. जर आपण भेंडी पाहिलं तर लगेच तुटतीये. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पूर्ण जर आपण भेंडी पाहिली तर या पूर्ण भेंडीला जवळपास चार चार पाच पाच फुटवे प्रत्येक भेंडीला दिसत आहेत. असं नाही की एकाच झाडाला फुटवे आहे. आणि जर आपण पाहिलं तर पूर्णपणे जवळपास भोयाचे किती तोडे झाले?
थोडी तिची लगभग पंधरा पंधरा सोळा तोडे झाले.
तर साठ दिवसामध्ये साधारण पंधरा तोडे झाले. आपण इथून पाहू शकतो की एकदम खालून भेंडी लागायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर हे पूर्ण तोडे झाले आणि आपण वरतून पाहू शकतो की एकदम छान, एकदम कमी इंटरनोड असलेली भेंडी आहे आणि त्याच्यानंतर एकदम छान क्वालिटी आहे.
भेंडीची क्वालिटी.
दादा, मार्केटमध्ये गेल्यानंतर काय परिस्थिती आहे?
मार्केटमध्ये गेल्यावर हिला दुसऱ्या भेंडीपेक्षा पाच एक रुपये रेट शिल्लक भेटतो, पाच ते सहा.
पाच रुपये रेट शिल्लक भरतो. आणि जसं बाकी भेंडी आहे का ज्या कॅरेटमध्ये टाकल्यावर दहा अकराच किलो भरतं, हिचं कॅरेट किती किलो भरतं?
नाही, हिचं वेट पंधरा किलो वेट आहे. वेटला खूप चांगली आहे.
वेटही चांगलं आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो की एकदम सुंदर असा भेंडीचा प्लॉट आहे. जवळपास हा अर्धा एकरचा प्लॉट आहे आणि साठ दिवस झाले लागवड करून. एकदम छान अशी भेंडीची क्वालिटी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना मी असं शेतकऱ्यांना सांगतो की जर कोणी भेंडी लागवड करणार असेल तर नक्कीच आपण अजय या व्हरायटीची निवड करावी की जेणेकरून आपल्याला चांगल्या क्वालिटीची भेंडी आणि चांगलं उत्पन्न मिळेल. बाजारातही गेल्यानंतर आपल्याला विक्रीची अडचण येणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.